नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
व्यापारी राजेशकुमार गुप्ता अपहरण आणि खंडणी प्रकरणातील मुख्य सूत्रधारासह एक आरोपी शिर्डीतून अटक करण्यात गुन्हे शाखेच्या पथकाला यश आलंय. विशेष पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाड आणि पोलीस अंमलदार भगवान जाधव, पोलीस नाईक भूषण सोनवणे हे शहरामध्ये गस्त करत असताना त्यांना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की म्हसरूळ पोलीस ठाण्यामध्ये 20 लाख रुपयांच्या खंडणीसाठी शहरातील व्यापाऱ्यांचे अपहरण करून त्यास मध्य प्रदेशात घेऊन जाऊन 10 लाख रुपये खंडणी घेणाऱ्या टोळीतील गुन्हा झाल्यापासून फरार असलेला मुख्य सूत्रधार आणि त्यांचा साथीदार आरोपी शिर्डी येथे येणार असल्याची माहिती मिळाल्यावरून सदरची माहिती संदीप मिटके, सहाय्यक पोलीस अंमलदार, गुन्हे शाखा यांना देण्यात आली आहे. सदरची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, गुन्हे शाखेच्या पथकाला देण्यात आली आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक शिर्डी येथे रवाना झाले. तसेच शिर्डी मदतीने गुप्त बातमीतील आरोपींचा शोध घेत असताना आरोपी हे साई मंदिराच्या पाठीमागे पालखी रोडवरील हॉटेल साई संजय येथे आल्याची माहिती मिळताच पथकानं शिर्डी पोलिसांच्या मदतीने या गुन्ह्यातील आरोपींना ताब्यात घेऊन विचारपूस केली आहे. यावेळी शिवा रवींद्र नेहरकर, वयवर्ष 23, राहणार उत्तमनगर सिडको, शुभम नानासाहेब खरात, वयवर्ष 25, राहणार सातपूर अशी आरोपींची नावं आहेत. यावेळी त्यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली देऊन गुन्हा केल्यापासून फरार असल्याचं सांगितलंय. दोन्ही आरोपींना ताब्यात घेऊन गुन्ह्याचा पुढील तपासासाठी म्हसरूळ पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलंय. अटक करण्यात आलेल्या आरोपींमध्ये मुख्य सूत्रधार शिव नेहरकर उर्फ चिक्कू हा असून तो गुप्ता यांच्या दुकानात कामाला होता. शिव यानेच त्यांच्या मित्रांच्या मदतीने अपहरणाचा कट रचला होता. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, पोलीस उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाड, पोलीस उपनिरीक्षक दिलीप भोई, किशोर रोकडे, दत्ता चकोर, रवींद्र दिघे, भूषण सोनवणे, भगवान जाधव, अनिरुद्ध येवले व विशेष पथक गुन्हे शाखेच्या पथकानं केली आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.